महाडमध्ये शिवसेनेच्या वतीने बहीण माझी लाडकी संदर्भात शिबीर. महाड शहर शिवसेनेच्या वतीने बहिणींना अर्ज भरून देण्यासाठी शिबिराचे आयोजन. जवळपास शिबिरात सातशे पेक्षा जास्त महिला भगिनींनी भरले अर्ज. महाड शहरातील शिवसैनिक घेत आहेत मोहीम राबवण्यासाठी प्रचंड मेहनत. आमच्या मुख्यमंत्री भावाने आम्हाला भाऊबीज म्हणून भेट दिली. आम्ही त्यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी सर्वतोपरी मदत करणार. आमदार साहेबांनी आम्हाला दिलेल्या आदेशाचे आम्ही पालन करत आहोत. डॉक्टर चेतन सुर्वे.
मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजना सुरू झाली आणि महिला भगिनींनी सर्वत्र अर्ज भरण्यासाठी एकच गर्दी करतानाचे चित्र पाहायला मिळत आहे. अशातच रायगड जिल्ह्यातील महाडमध्ये महाड शहरात तहसील कार्यालयात महिला भगिनींची एकच तोबा गर्दी पाहायला मिळाली. कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी महिला सकाळपासून संध्याकाळपर्यंत रांगेत उभ्या राहत असल्याची बातमी महाड पोलादपूर माणगावचे कर्तव्यदक्ष आमदार भरत शेठ गोगावले यांना पावसाळी अधिवेशनात समजताच त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना फोनवरून सूचना देत गावोगावी मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजनेच्या शिबिराचे आयोजित करण्याच्या सूचना देत येणाऱ्या सर्व महिला भगिनींना चहा, नाश्ता, पाणी याची सोय करा अशा सूचना दिल्या. आणि आमदार साहेबांचा आदेश येताच महाड शहरातील शिवसेना पदाधिकारी वर्गाने तात्काळ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात शिबिराचे आयोजन केले. या गेल्या तीन दिवसात या शिबिरात जवळपास सातशे पेक्षा अधिक महिलांनी आपले अर्ज भरले असून यासाठी महाड शहरातील शिवसेना, युवासेना, महिला आघाडी प्रचंड मेहनत घेत असून आपल्या लाडक्या आमदारांनी दिलेल्या आदेशाचे तंतोतंत पालन करीत आहेत. यावेळी बोलत असताना महाड शहर शिवसेना शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे हे दिवसभर शिबिरात सहभागी होत महिला भगिनींना सर्वतोपरी मदत करत असून आमच्या आमदारांनी दिलेल्या आदेशाचे पालन करत असल्याचे सांगितले. तर महिला पदाधिकारी भावना व्यक्त करत असताना म्हणाल्या, आमच्या मुख्यमंत्री भावाने आम्हाला भाऊबीज म्हणून महिना पंधराशे रुपये सुरू केलेत. त्यांचे उपकार आम्ही कधीही विसरणार नसून येत्या निवडणुकीत आम्ही पुन्हा एकदा मुख्यमंत्री करण्यासाठी भरभरून मतदान करणार असल्याचे सांगितले आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाची असं म महिला सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी ही योजनेचं ही योजना जाहीर करण्यात आली आणि त्यानंतर महाडच्या तहसील कार्यालयावर एकच तोबा गर्दी अशी महिलांची उसळून आली आणि त्यानंतर पावसामध्ये भर पावसामध्ये महिलांना तिथे अत्यंत गर्दीमध्ये त्रास सहन करायला लागत होता आणि महिलांची अडचण होत होती. अनेक प्रकारची कागदपत्र त्यांना त्यावेळेला तिथे ज-, जमा करण्यासाठी म्हणून त्यांना महिलांना त्रास होत होता आणि मग हा त्रास नंतर माननीय आमदार शे भरत शेटजी गोगावले हे अधिवेशनामध्ये तिकडे मुंबईत होते. आम्ही त्यांना कळवल्यानंतर आमदार साहेबांनी विचार करून मग ह्या सगळ्यासाठी एक विशेष कक्ष असा इथे या राष्ट्रीय स्मारकामध्ये उभा केलेला आहे, अ, एकोणतीस तारखेपासून. आणि त्यानंतर गेले तीन दिवस आम्ही इथे हे महिलांसाठी हा कक्ष चालवत आहोत. यामध्ये सर्व प्रकारचे महिलांचे फॉर्म भर भरून आम्ही घेत आहोत. तसंच काही महत्त्वाची काही जी काही कागदपत्र लागणार होती त्याची अट माननीय आमदार भरत शेठ गोगावले यांनी मुख्यमंत्र्यांना रिक्वेस्ट करून तीही अट मागे घेण्यात आलेली आहे. त्यामुळे कागदपत्रांची सब पूर्तता करणं अतिशय सोपं झालेलं आहे. फक्त आधार कार्ड, रेशन कार्ड आणि बँक पासबुक यावरच आता महिलांचे फॉर्म भरून त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळत आहे. आणि साठी आम्ही ही अतिशय ही जी योजना आहे ही सर्व प्रकारच्या जाती धर्माच्या सर्व गरीब घटकातील समाजातील गरीब घटकातील महिलांसाठी सगळ्यांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे या सर्व मा महिला मंड महिला मंडळ म मंडळी मुख्यमंत्री आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आणि स राज्य सरकारचे निश्चितपणे आभार मानतील, यात काही शंका वाटत नाही. येणाऱ्या महिला ह्या खेडेगावातून येत आहेत, विविध प्रकारच्या महाडच्या प्रभागातून येत आहेत आणि त्यांचा इथे वेळ जात असल्यामुळे तीही बाब आमदार भरत शेठ गोगावले यांनी लक्षात घेऊन येणाऱ्या सर्व महिलांसाठी इथे नाश्त्याची आणि पाण्याची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून घरी स्वयंपाक करायस वेळ नाही मिळाला तरी त्या महिलांची इथे अडचण न होता त्यांच्या नाश्त्या पाण्याची ही अतिशय महत्त्वाची अशी सोय पण आमदार साहेबांच्या माध्यमातून इथे करण्यात आली आहे.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची मी आभारी आहे. प्रथम त्यांनी जी ही बहीण लाडकी योजना सुरू केलेली आहे ती खूप छान योजना आहे आणि ही योजना महिलांपर्यंत पोहोचवण्याची आम्ही अगदी तात्परतेने काळजी घेतो आहे आणि पोचवतोही. ह्याच्यासाठी जे कागदपत्र पाहिजे होते त्याच्यासाठी तहसीलदारमध्ये खूप गर्दी होती, प्रचंड गर्दी होती आणि त्या गर्दीमुळे महिला खूप अत्यंत बिकटीत परिस्थितीमध्ये होत्या की काय करावं, कसं करावं. मग मग त्यासाठी आम्ही सगळे पदाधिकारी जे आहोत शिवसेनेचे त्यांनी आम्ही आमदार साहेबांच्या साहाय्याने हा आंबेडकर सा स्मारकामध्ये कॅम्प चालू केला आणि त्या कॅम्पमध्ये खूप महिला प्रचंड गर्दी करून आहेत आणि चांगल्या पद्धतीने तो कॅम्प चाललेला आहे. त्यासा त्याच्यासाठी महिलाही प्र प्रोत्साहन देतात आणि जे जे पदाधिकारी आहेत ते पण प्रोत्साहन करतात आणि कागदपत्र वगैरे पण त्यांना चांगल्या पद्धतीने मिळते. इथं झेरॉक्स काढूनही मिळतात आणि अशाच जर आम्हाला सुविधा महिलांसाठी होत असेल, जी आम्हाला ही माननीय मुख्यमंत्र्यांनी भाऊबीज म्हणून भेट दिलेली आहे त्याची परतफेड आम्ही येणाऱ्या मु हां निवडणुकीमध्ये नक्कीच करू आणि त्यांना विजयी करू बहुमताने. एवढं सांगून मी दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.